मुरबाड नगरपंचायत हद्दीमधील प्रभाग क्रमांक 4 मध्ये विकासाच्या नावाखाली अनेक कामे समाज कल्याण निधीतून करण्यात आली. ती कामे अतिशय निकृष्ट दर्जाची झाल्याने नगरपंचायत कार्यालयात अनेक तक्रारी देखील करण्यात आल्या. ही बोगस कामे केल्यानंतर सुद्धा मुरबाड शासकीय रुग्णालयाच्या मागील बाजूस सिमेंट कॉन्क्रीट भिंतीचे काम गरज नसताना करण्यात आले आहे. या संरक्षण भिंतीला लाखो रुपयाचा समाज कल्याण खात्याचा निधी खर्च केल्याने नागरिकांमध्ये असंतोष पाहावयास मिळत आहे. जर या कामाची योग्य चौकशी करून कारवाई न केल्यास नगरपंचायत मुरबाड यांच्या कार्यालयासमोर अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे अण्णा साळवे यांनी मुख्याधिकारी यांना लेखी निवेदन देऊन उपोषण करणार असल्याचा इशारा दिला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की गेल्या अनेक दिवसांपासून मुरबाड वॉर्ड क्रमांक 4 स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या विकास निधीतून आणि समाज कल्याण खात्याच्या निधीतून अनेक कामे झाली आहेत. त्यामध्ये गटारे, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, पेवर ब्लॉक ही सर्व कामे अतिशय निकृष्ट दर्जाची झाल्याने अनेक नागरिकांनी तक्रारी सुद्धा केल्या आहेत. मात्र त्या कामावर अजून कोणतीच कारवाई झाली नाही. असे असताना वॉर्ड क्रमांक 4 मध्ये कोणतीही गरज नसताना अनावश्यक सिमेंट कॉन्क्रीट भिंतीचे काम सुरू आहे. याबाबत सुद्धा चौकशी करून निधीचा दुरुपयोग थांबवावा यासाठी अण्णा साळवे यांनी निवेदन देऊन मागणी केली आहे. चुकीचे अंदाजपत्रक तयार करून शासनाचा लाखो रुपयांचा निधी ठेकेदार यांच्या घशात जातोय हे नगरपंचायत प्रशासन यांना माहीत असताना ही केवळ चिरीबिरी पायी नगरपंचायत प्रशासन, इंजिनियर आणि अधिकारी यांनी खटाटोप करीत हा वाढीव अंदाजपत्रक बनवून दिला आहे. यामध्ये ठेकेदाराला पोचण्यासाठी आणि स्वतःच्या कमिशनपायी अंदाजपत्रक वाढवला जातोय. हा निधी या ठिकाणी काहीही गरज नसताना वापरला जातोय. याची चौकशी करून लवकरात लवकर कारवाई आणि नगरपंचायत खात्याचे कर्मचारी, अधिकारी वर्ग यांनी देखील या बोगस कामाला पाठीशी घालत ठेकेदार याला मदत केल्याने अधिकारी देखील तितकेच जबाबदार असल्याचे अण्णा साळवे यांचे म्हणणे आहे. या बोगस कामाला नगरपंचायत कर्मचारी, अधिकारी यांनी सहकार्य केल्याप्रकरणी मुरबाड मुख्याधिकारी यांनी त्यांच्यावर कारवाई करत प्रभाग क्रमांक 4च्या सर्वच कामांची सखोल चौकशी करत कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा येत्या 8 दिवसात आपल्या नगरपंचायत कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा अण्णा साळवे यांनी दिला आहे. Reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.